ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महाविकास आघाडी सरकारच्या काळात वक्फ बोर्ड जमिनीत सर्वाधिक गैरकारभार, अजित पवार गटाच्या अल्पसंख्याक व प्रदेशाध्यक्षांचा आरोप. राज्यात महाविकास आघाडी सरकार काळात अल्पसंख्याक समाजाच्या वक्फ बोर्ड जमिनीत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अल्पसंख्याक राज्य विभाग प्रमुख इद्रिस नायकवडी यांनी केला. त्या प्रकाराला लगाम लावण्याचं काम केलंय. तसेच आज महायुतीच्या सरकारच्या काळात महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाज सुरक्षित असून अल्पसंख्याकांच्या विकासासाठी लवकरच राज्य सरकारकडून बार्टीच्या धर्तीवर मार्टी अर्थात मौलाना आझाद रिसर्च सेंटर संस्थेची स्थापना केली जाणार असल्याचेही नायकवडी यांनी जाहीर केलं. सांगलीच्या मिरजेत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
महत्त्वाचा विषय या निमित्तानं हाताळतोय. दुसरी गोष्ट, वक्फ बोर्ड. वक्फ बोर्डाच्या अखत्यारीतील आणि आधिपत्याखाली असणाऱ्या जमिनी ह्या गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न या अलीकडल्या काळात फार मोठ्या प्रमाणात झाला आणि महाआघाडीच्या काळात तो भरपूर झाला आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या तक्रारी सगळ्या महाराष्ट्रातून येत होत्या आणि अल्पसंख्याक समाजाचा विभाग प्रमुख म्हणून त्याची दखल घेणं आणि त्या संबंधातली कार्यवाही करणं किंवा सरकारला त्या संबंधीची कल्पना देणं हे माझं काम आहे. कारण एक अल्पसंख्याक आणि सरकार यामधला एक महत्त्वाचा दुवा म्हणूनच आज माझी भूमिका आहे आणि त्यामुळं नामदार अजितदादांनी त्यात लक्ष घातलं आणि सगळ्यात पहिलं की वक्फ बोर्डाच्या एका जमिनी ज्या होत्या त्यावर नावं जी कमी करण्याचा उद्योग सुरू होता तो थांबवण्यात आला आणि ज्या त्या ट्रस्टच्या आणि ट्रस्टींची नावं देखील त्या उतार्यावर लावण्यासंबंधातले आदेश पारित करण्यात आले आणि त्यामुळे एका दृष्टिकोनातून वक्फच्या ज्या काही जमिनी आहेत त्या जमिनी सगळ्या सिक्युअर करण्याचा आणि संरक्षित करण्याचं महत्त्वाचं काम या सरकारनं हाती घेतलं आणि त्यात अजितदादांची भूमिका फार महत्त्वाची आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.